नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आम्हाला ब्राह्मणांना तर आरक्षण नाही आहे, तरीसुद्धा जे काय आहे मी तुम्हाला प्रगतीपथावर वगैरे जे काय म्हटलेलं आहे ते गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये कसे प्रगतीपथावर आहोत वगैरे हे तुम्हाला मी सांगितलं. तर आज schedule caste, schedule tribe, S C S T यांना बाबासाहेब आंबेडकरांपासून म्हणजे माझ्या सत्तर ऐंशी सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून त्यांना आरक्षण आहे, नंबर एक. आणि ओ बी सी समाजाला एकोणनव्वद साली व्ही पी सिंग आल्यानंतर मंडल कमिशनच्या ह्याच्यावर त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. माझा आजचा विषय म्हणजे आरक्षणामुळे खरोखर किती फायदा होतो. काय म्हणजे फायदा शंभर टक्के होतो, मी असं नाही म्हणत. म्हणजे ओ बी सी आरक्षणामुळे एक झालं आणि याच्यात विशेषतः महाराष्ट्रामध्ये आपल्याला शरद पवारांना खूप खूप धन्य धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण त्यांनी ते पाटीलकी वगैरे सगळं ॲबॉलिश करून ते फिरतं ठेवलं. त्याच्यानंतर ओ बी सी आरक्षण आल्यामुळे नगरसेवक वगैरे ओ बी सी होऊ शकले. काय एस सी एस टीचं आरक्षण होतच होतं. काय तर हे एस सी एस टीचं आरक्षण होतं, ओ बी सीचं आरक्षण आलं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे किती एस सी एस टींची आणि किती ओ बी सींची प्रगती झाली. काय माझ्या माहितीप्रमाणे आज मी ओ बी सींबद्दल बोलेल की ओ बी सींचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीनशे अठ्ठ्याहत्तर जाती ओ बी सी आरमध्ये आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये काहीतरी तीन हजार सातशे का तीन हजार आठशे जाती त्या ओ बी सीमध्ये आहेत. म्हणजे एखादं सेंट्रल गव्हर्नमेंटचं समजा काही ओपनिंग असेल, म्हणजे शिक्षणासाठी असो किंवा नोकरीसाठी असो, कशासाठीही असो, तर त्याच्यामध्ये ओ बी सीचे समजा किती एक दहा सीट्स असतील तर त्याच्यात कॉम्पिटिशनमध्ये तीन हजार आठशे लोकं असतात. महाराष्ट्रामध्ये असेल तर ते तीन हजार तीनशे स तीनशे अठ्ठ्याहत्तर का अशा काहीतरी जाती असतात, म्हणजे रफली तीनशे ऐंशी प्रकारची जाती असतात. मग ह्याच्यावर खरोखर कुठल्या जातीवर न्याय होतो, कुठल्या जातीला न्याय मिळतो काय? आणि इतके वर्ष आरक्षण म्हणजे ओ बी सींचं आरक्षण एकोणनव्वदपासनं जे आरक्षण आहे त्यांना, म्हणजे आज साधारणपणे नऊ दोन हजार नऊ आज साधारणपणे पस्तीस छत्तीस वर्ष त्यांना आरक्षण आहे. या पस्तीस छत्तीस वर्षाच्या आरक्षणामध्ये किती प्रगती झाली? म्हणजे मी ओ बी सींच्या आरक्षणामध्ये एकच माणसाला मी खूप मोठं काय म्हणतात त्याला म्हणेल की तो खऱ्या अर्थाने त्याच्या जातीसाठी काम केलं म्हणजे तो ते म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. म्हणजे वंजारी समाजाला ओ बी सीमध्ये आणून वंजारी समाजाला वरती आणण्यामध्ये जेवढं गोपीनाथ मुंडेंनी काम केलं तेवढं इतर कुठल्याही जातीच्या माणसांनी आपल्या जातीसाठी काम केलं नाही.
तर ह्या याच्यामध्ये तुम्ही गोपीनाथ मुंडेंनी जे काम केल्यानंतर गोपीनाथ मुंडेंच्या नंतरची लोकं म्हणजे धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी जे गोपीनाथ मुंडेंनी न काय म्हणतात त्याला वंजारी समाजासाठी केलं ते त्यांनी काही केलं का, मला सांगा. म्हणजे आज धनंजय मुंडेंच्या बाबतीत तर आपण बघतोय हे वाल्मिक कराड वगैरे जी काही सगळी प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये सगळे वंजारीच वंजाऱ्यांना मारलेलं आहे त्याच्यामध्ये. मग मला एक सांगा की धनंजय मुंडेंनी वंजारी समाजासाठी असं काय भरीव काम केलं आहे, किंवा न गो पंकजा मुंडेंनी वंजारी समाजासाठी असं काय मोठं काम केलं आहे, किंवा तुमच्या छगन भुजबळांनी माळी समाजासाठी असं काय मोठं काम केलं, किंवा ओबीसी समाज, फक्त एक ओबीसी मेळावा भरवायचा काय, त्याच्यामध्ये आरक्षण पाहिजे किंवा अमुक पाहिजे तमुक पाहिजे. आज ओबीसी समाजाकडे आरक्षण आहे, ओबीसी समाजाकडे काय म्हणतात त्याला ते ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या लोकांना इवन आर्थिक त्यांची संघटना हे पण आहेत काय, तर अशा अनेक हे आहेत. त्याचा किती लोकांनी फायदा घेऊन किती लोकं वरती आले. आणि माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते शिक्षण. सगळ्यात महत्त्व म्हणजे शिक्षण लोकांनी घेतलं, त्याच्यात काही लोकांना फायदा झालेला आहे, शंभर टक्के फायदा झालेला आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. पण ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात झाला का? आजही शाळेतला ड्रॉपआउट किती मोठ्या प्रमाणावर आहे, कॉलेजमधला ड्रॉपआउट किती मोठ्या प्रमाणावर आहे, काय ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यावर खरोखर आप त्या आरक्षणामुळे आपण फायदा जो फायदा होतो तो झाला आहे का, आणि फायदा जो होतोय तो एकाच सं एकाच प्रकारच्या लोकांना होतोय. म्हणजे ओबीसीमध्ये कोणाकोणाला फायदा होतोय, कुठल्या कुठल्या जातींना फायदा होतोय. ओबीसीमध्ये तीनशे आठ, आपण महाराष्ट्राबद्दलच बोलू, बाकी सोडून द्या, तीनशे अठ्ठ्याहत्तर जातींपैकी खरोखर किती जातींवर किती जातींना न्याय मिळतोय एक मला सांगा. त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे ओबीसीमध्ये एकी आहे, बी सी एस सीमध्ये तर एकी पण नाही आहे. म्हणजे नुसतं साधं नवबौद्ध किंवा महार ह्या समाजामध्ये किती गट आहेत, मांगांचा वेगळा गट, चांभारांचा वेगळा गट, रामोशींचा वेगळा गट, अशा अनेक प्रकारचे वे अनेक लोकांचे वेगळे गट आहेत. आणि खरोखर ह्या सगळ्या लोकांना न्याय मिळतो का?
आणि यांना न्याय मिळण्यासाठी काय करायला पाहिजे याचा कोणी अभ्यास करतं का? फक्त माझी वोट बँक कशी तयार होईल, ओबीसींचं मतं मला कशी मिळतील, बी सींची मतं मला कशी मिळतील, ह्याच्यावरच हे आहे. आपल्याकडे राजकीय आरक्षण आहे, हे आदिवासी बहुल भागांना राजकीय आरक्षण अगदी एकोणीसशे पन्नासपासून राजकीय आरक्षण आहे. आजही त्याच्यामध्ये आरक्षण चालू आहे. जसं आपल्याकडे ओपनच्या याच्यामध्ये कधीकधी आपल्याकडे मागासवर्गीयांचं आरक्षण पडतं आणि ते पंचवीस वर्षासाठी असतं. जसं तुमची लातूर मत लोकसभा मतदारसंघ हा पंचवीस वर्षासाठी मागासवर्गीयांसाठी आहे, त्याच्यानंतर तो ओपनसाठी होईल वगैरे वगैरे, ठीक आहे, तो त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, त्याचं काय करायचं नाही, काय करायचं किंवा नाही हा गव्हर्नमेंटचा विषय आहे. पण जो एस टीसाठी जो आदिवासीचा जो भाग आहे त्याच्यामध्ये फक्त आदिवासींना राजकीय आरक्षण दिल्यामुळे किती प्रगती झाली आहे, पुढारले आहेत का ते, ते का पुढारले नाही, हे जे राजकीय नेतृत्व आहे हे राजकीय नेतृत्व तिथे काम करतं का, करत असेल तर कुठल्या प्रकारचं काम करतं, मग तिथे नक्षलिझम का वाढतो, काय तिथे शिक्षणाचा स्तर आजही का नाही वाढलेला आहे, याच्यावर कुठलाही नेता अभ्यास करत नाही. याच्या म्हणजे मला तर माझं असं हे आहे की हे जे नेतृत्व आहे त्यांना, ह्या नेतृत्वाला यांची लोकं शिकायलाच नको आहेत. नुसतं जावं. आता हे बघा, मायावती उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते स्वतःच्या जीवावर, दलित या नावावर त्या मुख्यमंत्री झाल्या काय, पण प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रात होऊ शकले का, किंवा ते होण्याचा प्रयत्न तरी करतायत का? म्हणजे नवबौद्ध किंवा महार समाजासाठी या आर पी आयच्या सगळ्या गटांनी, म्हणजे मग तिथे रासू गवई पण असतील किंवा तुमचे प्रकाश आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, ही सगळी लोकं यांनी ह्या लोकांना वरती येण्यासाठी काय काय केलं. आज आपल्याकडचा शिक्षणाचा स्तर इतका घसरलेला आहे. हे जे शिक्षक जे आज शाळांमध्ये कॉर्पोरेशनच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जे शिक्षक शिकवत आहेत हे खरोखर योग्य शिक शिक्षण देत आहेत का, याचा कोणी आपण अभ्यास केला आहे का कधी? आणि याच्यावर मात करण्यासाठी काय करायला पाहिजे? म्हणजे ठीक आहे, O B C B C यांना वरती येण्यासाठी आरक्षण, म्हणजे विशेषतः माझं बी सी आणि एस टी या लोकांना आरक्षण शंभर टक्के मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. ओ बी सींमधल्या काही घटकांना पण आरक्षण शंभर टक्के मिळालं पाहिजे. पण आज जे पॉवरफुल लोकं आहेत ह्या पॉवरफुल लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे, मिळा मिळाल्यामुळे खालच्या लोकांना आरक्षण मिळतच नाही आहे, ते वंचितच राहत आहेत. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी काढली, पण वंचित बहुजन आघाडीमध्ये काय आहे?
हे का निवडून येऊ शकत नाही? कारण लोकांचा ह्यांच्यावर विश्वास आहे का? याचा कुठेतरी सखोल अभ्यास कोणी करायचा प्रयत्न केला आहे का? आज मराठ्यांना, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. मराठा समाज राजा समाज आहे, मग त्यांना आरक्षण कसं आज त्यांना आरक्षण पाहिजे म्हटल्यावर मग बाकीच्या समाजांना आरक्षण का नको? म्हणजे अगदी ब्राह्मणांनासुद्धा आरक्षण का नको असं म्हणायला काय हरकत आहे? कारण जिथे राजाच मागासवर्गीय आहे मग तिथे प्रजा मागासवर्गीय असणारच, मग ब्राह्मण मागासवर्गीय होऊ शकतात त्याच्यामध्ये. आज तुम्ही अठरा बलुतेदार जे आहेत त्याच्यात ब्राह्मण आहे काय, सतरा लोकांना आरक्षण आहे, फक्त ब्राह्मणांना आरक्षण नाही आहे. म्हणजे ब्राह्मणांना आरक्षण पाहिजे असं मी काही हे करत नाही काय, पण आज त्याला आरक्षण नसतानासुद्धा तो पुढे जातो, तर तुम्हाला आरक्षण असताना तुम्ही पुढे काय येऊ शकत नाही? तुमची जी शिक्षण शैक्षणिक मानसिकता ही बदला बदलायला पाहिजे आणि ही मानसिकता बदलायचा कोणीच प्रयत्न करत नाही. शैक्षणिक मानसिक बद बदलायचा कोणीच प्रयत्न करत नाही. म्हणजे इथे फक्त मला हे करणार, मिशा वाढवून हे होत नाही ते होत नाही वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे ना. पण आजपर्यंत जे हे म्हणजे ओबीसींचे पण पुढारी बघा आणि बी सींचे पण पुढारी बघा, त्यांनी त्यांच्या लोकांसाठी काय केलेलं आहे? एक बाबासाहेब आंबेडकरांनी जे केलं त्याच्यानंतर कुठला नेता एस सी एस टीतला नेता आहे की ज्यांनी त्यांच्यासाठी काही केलेलं आहे? आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली आपण एवढं मोठं सगळ्या गोष्टी करतो, नाही असं नाही, करायलाच पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श ठेवून किती लोक बाबासाहेब आंबेडकर होण्याचा प्रयत्न करतात? तुम्हाला मी एक सांगतो की सातारजवळ जे औंध संस्थान आहे त्या औंध संस्थानामध्ये हे ब्राह्मण ब्राह्मण संस्थान आहे, पंतप्रतिनिधी, त्यांच्यामध्ये स्वातंत्र्याच्या आधी स्वातंत्र्याच्या आधी त्यांच्या भावाभावांमध्ये काही वादविवाद होते की राजा कोणी व्हायचं किंवा व्हायला पाहिजे. तर त्या वादामध्ये एका भावाकडनं वकील म्हणून बाबासाहेब आंबेडकर होते, हे कोणाला माहिती आहे का? म्हणजे त्यावेळेससुद्धा त्या राजा माणसानी, पंतप्रतिनिधींनी आंबेडकरांना स्वतःचं वकील नेमलं. त्यावेळी त्यांना आंबेडकरांची हुशारी माहिती होती म्हणून त्यांनी आंबेडकरांना वकील नेमलं ना, आणि त्याच्यात ते जिंकले, हेही तुम्हाला मी सांगतो, त्याच्यात ते शंभर टक्के जिंकले. आज बाबासाहेब आंबेडकरांनंतर दुसरा हुशार माणूस मला माहीत माझ्या माहितीत कोण असेल तर तो Bhushan Gavai, justice chief justice Bhushan Gavai.
जस्टिस भूषण गवई हा हुशार माणूस. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या लेवलचा मला तुम्ही दुसरा एखादा एवढा मोठा माणूस दाखवा ना. का नाही शिकत? याला एकच आहे माझ्या दृष्टीने की सामाजिक शिक्षण हे सगळ्यात पहिल्यांदा द्यायला पाहिजे. शिक्षणाचं महत्त्व हे प्रत्येकाला पटवून द्यायला पाहिजे. आज मी अनेक लोकं बघतो, माझ्या संबंधात सगळ्या प्रकारची लोकं आहेत. मी स्वतः एक मागासवर्गीय संस्थेचा मी संस्थापक आहे. काय बरीच लोकं काही नाही, तो हल्ली शिकत नाही, शिकत नाही. अरे शिकवा ना, तुम्हाला आज एवढ्या गोष्ट सवलती आहेत, का नाही शिकवत होत आपण त्यांना? आपण शिकवायलाच पाहिजे. का नाही शिकवत होत आपण त्यांना? शिकायलाच पाहिजे. हे पण हे आपण नाही करत. किंवा बरेच मोठे जमीनदार मराठा समाजातली मी बघितलेली आहेत, किंवा इवन धनगर समाजातली बघितली आहेत, किंवा इवन माळी समाजातली मी मोठी जमीनदार लोकं बघितलेली आहेत की हे सगळे जे जमीनदार आहेत ह्यांची मुलं एक लिमिटच्या वर शिकत नाहीत. त्यांना ह्यांचे वडीलच म्हणतात का, म्हणजे एकदा पुणा मुंबईतले जे गुंठा मंत्री वगैरे जे आहेत, या गुंठा मंत्र्यांना गुं मंत्रींची जी मुलं आहेत त्यांचे वडीलच म्हणतात काय शिकून करायचं, एवढं समजा आहे की एक गुंठा ओपला की पन्नास लाख रुपये मिळतात. ही समजा आईवडिलांचीच मानसिकता असेल तर पुढे कसा येणार माणूस? म्हणजे मी तर आता मी त्यांना पत्र पाठवलं आहे, त्यांनी मला अजून उत्तर दिलेलं नाही आहे, पण मी तर भूषण गवई, जस्टिस भूषण गवईंना सांगणार आहे की तुम्ही ह्याच्यावर काहीतरी करा. म्हणजे ते म्हणलेत ना, मी गव्हर्नमेंटचं कुठलंही पद घेणार नाही आहे, तर पद न घेता तुम्ही ह्या विषयावर करा. आणखीन हे तुम्ही की शिक्षणाचं महत्त्व हे सगळ्यांना पटवा, आणि जोपर्यंत शिक्षणाचं महत्त्व पटत नाही समाज सुधारणार नाही. तुम्ही मला शिव्या द्या, काही द्या, काही म्हणा तुम्ही काय, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि मला जे शिव्या देणारे मी बरीच लोकं बघितलेले आहेत, ते फार थोडी लोकं स्वतःच्या नावाने नेतात, बाकी सगळी टोपण पीके फिके टीके वगैरे दादा मामा किंवा कसली तरी हे अशीच हे देतात. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं, खरोखर आरक्षणामुळे फायदा झाला आहे का? आमचं आम्हाला आरक्षण नसलं, कुठल्याही परिस्थितीत असला तरी ब्राह्मण हा शिक्षण घेतोच घेतो, कारण शिक्षणाचं महत्त्व ब्राह्मणाला माहिती आहे. आज एवढंच, धन्यवाद.